आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी मकर संक्रांती 2024च्या सर्वांना खूप खूप गोड गोड शुभेच्छा. बघा, इंग्रजी नवीन वर्ष सुरू झाले की आपल्या मराठी सणांना देखील सुरुवात होते आणि इंग्रजी वर्ष सुरुवात झाले की पहिला जो सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती. हा सण अतिशय उत्साहात साजरा केला जातो. तर यावर्षी म्हणजेच 2024ला मकर संक्रांती कोणत्या दिवशी आलेली आहे, त्याचबरोबर ती संक्रांती जी आहे तर ती कशावर आलेली आहे, कुठल्या दिशेपासून कुठल्या दिशेला ती जात आहे, त्याचबरोबर तिचे वाहन आणि वस्त्र काय आहे, पुण्यकाल, त्याचबरोबर फल काय आहे आणि या काळामध्ये दान काय करायचे आहे आणि कोणती कामं आपल्याला करायची नाही आहेत ते आपण आज बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये ही सगळी माहिती मी 2024ची मकर संक्रांतीची माहिती मी दिलेली आहे. तर आवर्जून तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ हा बघा आणि जास्तीत जास्त तुम्ही हा शेअर करा, म्हणजे सर्वांना या वर्षीच्या म्हणजेच 2024च्या मकर संक्रांती या सणाविषयी माहिती मिळेल. यावर्षी 15 जानेवारी 2024ला सोमवारी मकर संक्रांत साजरी करण्यात येणार आहे आणि जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण हा दरवर्षी साजरा केला जातो. सर्वात आधी या संक्रांतीचे फल पाहूयात. रविवार दिनांक 24 जानेवारी 2024 म्हणजेच शके 1945 पौष शुद्ध 3 उत्तर रात्री 2:42 वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल आहे. सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सकाळी 7:17 ते सायंकाळी 6:20 आपण सुगडपूजन हे करू शकता. सूर्याचे मकर संक्रमण विष्टीकरणावर होत असल्याने वाहन घोडा आहे आणि उपवाहन सिंह आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले असून हातात भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने ती वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती आहे. भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. वार नाव घोरा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायात मुहूर्त 15 आहेत. उत्तरेकडून दक्षिणेस ती जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे.
संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. आता पर्वकालामध्ये द्यायचे दान. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी दाने यथाशक्ती द्यावीत. आता संक्रांतीमध्ये कोणती कामे आपण वर्ज्य करायची आहेत, म्हणजेच कोणती कामं आपण करायची नाही आहेत, तर ती कामं म्हणजे दात घासणे, कठोर बोलणे, एखाद्याला वाईट बोलणे किंवा मग एखाद्याची निंदा करणे, त्याचबरोबर वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. म्हणजेच मदिरा किंवा मग जे काही व्यसन असेल तर ते व्यसन करणं या काळामध्ये वर्ज्य आहे. त्याचबरोबर मांसाहार करणं हे देखील या काळामध्ये वर्ज्य आहेत. तर अशी ही संक्रांतीची माहिती होती. आणि दुसऱ्या दिवशी किंक्रांत आहे, म्हणजे 16 जानेवारी 2024ला किंक्रांत आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा पडणारा प्रश्न म्हणजे संक्रांती दिवशी यावर्षी आपल्याला कोणता रंग किंवा कोणत्या रंगाची साडी परिधान करायची नाही आहे. तर बघा, यावर्षी संक्रांतीने काळा कलर जो आहे तो परिधान केलेला आहे. त्यामुळे आपल्याला 2024च्या संक्रांती दिवशी काळा कलर चुकूनही वापरायचा नाही, म्हणजे काळ्या कलरची साडी आपण या दिवशी वापरायची नाही. बाकी तुम्ही पिवळ्या कलरची, हिरव्या कलरची, पोपटी कलरची, नारंगी कलरची, चिंतामणी कलरची, निळ्या कलरची, कुठल्याही कलरची तुम्ही साडी वापरू शकता. फक्त आपल्याला काळ्या कलरची साडी जी आहे किंवा वस्त्र आहे ते परिधान करायचे नाही. कारण पूर्वीपासून चालत आलेली ही पद्धत आहे की संक्रांती देवी प्रत्येक वर्षी जी वस्त्र परिधान करते, ज्या रंगाचे वस्त्र परिधान करते ते वस्त्र जे आहे ते आपण परिधान करायचं नाही किंवा ते घालायचं नाही. त्यामुळे बघा, तुम्ही ऐकलं पण असेल की संक्रांत जवळ आली की एकमेकांना बायका विचारतात, महिला विचारतात की यावर्षी संक्रांतीने कोणतं वस्त्र परिधान केलेलं आहे. तर बघा, शक्यतो आपण हिंदू धर्मामध्ये काळा कलर जो आहे तो वर्ज्य मानला जातो. कुठल्याही पूजेला किंवा शुभ दिवशी काळा कलर हा परिधान केला जात नाही. पण संक्रांती असा हा एकमेव सण आहे की ज्या दिवशी काळे वस्त्र हे आवर्जून परिधान केले जातात.
पण यावर्षी 2024मध्ये संक्रांती देवीने काळे वस्त्र परिधान केल्यामुळे आपल्याला या दिवशी काळे वस्त्र हे परिधान करायचे नाही किंवा काळ्या कलरची साडी किंवा ड्रेस घालायचा नाही आहे किंवा ज्या बांगड्या असतात त्या देखील, त्या बांगड्यांमध्ये देखील काळा कलर येऊ नये याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि नक्कीच तुम्हाला छान अशी माहिती या वर्षीच्या मकर संक्रांतीबद्दलची मिळालेली असेल तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे सर्वांना मकर संक्रांती 2024ची चांगली अशी माहिती मिळेल आणि त्यांचे देखील अनेक प्रश्न जे पडलेले आहेत त्यांना ते दूर होतील. तर भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.